थांब थांब रसिक.
धर धर पटकन धर. हा मस्त आहे रे, एक नंबर आहे.
पिवळा पिवळा आहे पिवळा.
बाप रे. ओ my God मित्रांनो, हवा केवढा लागला. आय शपथ, मस्त लागलाय रे. नमस्कार मित्रांनो, मी soham gurav, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे वाजले दहा आणि आम्ही आलोय व्हाळामध्ये मासे गरवायला.
लवकर येऊन सांगला ना. उतार नाही ना रे.
हम्म तर दिवसभर ना खूप पाऊस आहे, म्हणजे आज सकाळपासून खूप पाऊस आहे. वीस दिवसानंतर जवळजवळ आज पाऊस पडलाय, पण बेकार पाऊस पडलाय. त्यामुळे आज बोललो की मासे भेटतील, त्यामुळे तसं बोललो जाऊया घरी व्हायला. थोडा आता पाऊस कमी झाला आहे. मगात ना खूप पाऊस जोरात होता, बेकार हालतच बेकार केली होती. आणि बघत असाल हा बघा पूर केवढा आलाय बघा. हा बघा इकडे आपला तसू आहे, बेकार पूर आहे बेकार. आज मिळतील होय बघ तसू मिळतील ना.
भेटती.
आणि हा बघा मित्रांनो तसू इकडे गांडूळ आणले आहेत आणि हा बघा इकडे घरे आहेत.
कुर्ली ले कुर्ली.
हा बघा मित्रांनो शेंगटी मासा लागलाय, शेंगटी मासा. तर मित्रांनो हा बघा हा दुसरा पण शेंगटी मासाच लागलाय. मित्रांनो हा ठीक आहे, तीन गावलं तीन. हा बघा मित्रांनो साईज बघा, एक नंबर मस्त साईज आहे, सगळ्यात मोठी भेटणार. टच कर, टच कर म्हणजे टच कर.
एकदम पाचू. सोम्या.
ते ते वांदर तर या पातून
सरळ दाखव. मित्रांनो हा बघा चौथा पण शेंगटी मासाच आहे. बहुतेकदा शेंगटीच येतात, दुसरे मासे कोणते येणार नाही हो. मित्रांनो लागलाय तसुला एक न मस्त रे. होय गेली
खाली पडली,
खाली, कशी गेली?
खाली पडली आता.
ओ my God मित्रांनो हवा केवढा लागलाय. आई शपथ मस्त लागलाय रे. वालाय ते, वालाय वालाय मित्रांनो, वालय लागली, साईज पण मस्त आहे रे. तर मित्रांनो ही बघा, ही एक आता शेंगटी मिळाली.
इसमें निकाल
हे बघा मित्रांनो लागलाय लागलाय हा लागलाय कुठला तरी. इकडे इकडे दाखव, भय दाखव पाण्याकडे असा. हा हो मित्रांनो हा बघा शेंगटी मासा लागलाय. थांब बंद नको. साईज पण बघा मस्त आहे साईज. मित्रांनो भाऊ बघा पुन्हा एकदा लागलाय. जवळ जवळ आपण शेंगटी मासा लागलाय. इकडे दाखव. इली की तसू आली ना मित्रांनो, आले हे बघा शेंगटीच मासा आहे बघा.
लिहिली
मस्त आहे साईज. ठीक, हा पण आहे शेंगटी मासा. धर धर मित्रांनो हा बघा खेकडा आलाय.
थांब थांब रसिकला.
धर धर पटकन धर. हम्म मस्त आहे रे, एक नंबर आहे.
पिवळा पिवळा आहे पिवळा.
बाप रे किलो सात एक नंबर साईज आहे. खप्परच आहे, मोठाच खपारा.
धावत येईल गर.
हा बघ हे बघा मित्रांनो दोन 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 खेकडे आले.
अरे रांडीच्या
एक गेला एक गेला पाण्यात. हा पकड नको, पकड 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 बिंदास पकड. हा वड हा बघा मित्रांनो, दहा दहावी शेंगटी लागले, मस्त आहे साहेब. तर मित्रांनो आता आपण घरी चाललोय. मजा आली मासे पकडायला, खूप मासे भेटले बघा, पिशवी भरून तरी मिळाले आहेत. तर घरी जाऊन तुम्हाला नंतर दाखवतो मासे किती मिळाले ते. तर मजा आली ना तसं,
मजा आली तर दोन.
पहिल्यांदा तेवढे मासे मिळाले ना आम्हाला. तर मित्रांनो हे बघा आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ शेंगटे मासे आहेत. आणि ही मोठी वाल आहे. आणि हे हा खेकडा मिळाला होता, हे बघा तीन खेकडे आहेत. आणि तीन आपले शेंगटे मासे असेच पडून गेले, वर आलेले पिशवीतून गेले बाहेर. शेंगटे मासे मस्त आहे. हा खतरनाक साईज, खतर साईज बघ खतरनाक आहे. मला पहिल्यांदाच असं भेटलं.